shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रौष्टपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा सकाळी 11:44 होणार आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण जे काही करतो ते आपल्याकडे अनंत राहते, म्हणजे ते कधीही संपत नाही. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची अनंत रूपाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन केलं जातं. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती 10 दिवसांसाठी येत असतात आणि म्हणून पृथ्वीवरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या 10 दिवसांमध्ये आपण बाप्पांची जी काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने फक्त काही दिवसातच याचा तुम्हाला अनुभव येईल. घरातील सर्व अडचणी दूर होतील. तुम्ही धनधान्य, आरोग्य आणि ऐश्वर संपन्न राहाल. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि नशीब हे उजळल्याशिवाय राहणार नाहीत. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या मंगळवार अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण जेव्हा सकाळी स्नान करणार आहेत त्यावेळी आपण हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून या ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करा, कारण या वेळेमध्ये दैवी शक्तीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि यामुळे आपल्याला त्याचा खूप चांगला परिणाम हा बघायला मिळतो. तसेच तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही नियमितपणे सकाळी स्नान करता त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
खूप वेळा असं होतं की आपले नशीब, आपले भाग्य आपली साथ देत नाही. आपण खूप वेळा मेहनत करतो, परंतु आपल्याकडे म्हणावा एवढे पैसा, धन येत नाही आणि आला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने निघून जातो, जास्त प्रमाणामध्ये खर्च होतो. या सर्वांवर ज्योतिषशास्त्रात सांगितलेला हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. हा उपाय फक्त आपल्या धनासंबंधित अडचणी दूर करत नाही, तर कुंडलीतील काही दोष असतील तर तेही दूर करतात. आपल्या घरात माता लक्ष्मी यावी, तिचे स्थायी निरंतर वास राहावे असे प्रत्येकाला वाटत असते. लक्ष्मी म्हणजेच धन आणि आपल्यासाठी धन, पैसा हा अतिशय उपयुक्त आहे. आपल्या भौतिक गरजा या पैशानेच पूर्ण होतात. पैसा हा सर्वांनाच हवा असतो, परंतु प्रत्येकाच्या नशिबामध्ये पैसा असतोच असं नाही. जर आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबत जर काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना, मेहनतीला, कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि आपल्याकडे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही येते आणि यामुळे जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. तर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 हिरवी वेलची टाकायची आहेत, ज्याला आपण वेलदोडे असंही म्हणतो. तर हे वेलदोडे खास करून आपण मसाल्यामध्ये वापरतो. तसेच वेलदोडे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जिथे जिथे वेलदोड्यांचा उपयोग केला जातो तिथे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि म्हणून 2 हिरवी वेलची ही आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. ही हिरवी वेलचीमधले बिया तुम्ही काढून टाकल्या तरीही चालेल किंवा तशाच अख्ख्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर लाल चंदन टाकायचं आहे. चंदन हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये चंदन टाकल्याने सगळी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, सर्व संकट विघ्न हे दूर होतात आणि बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा आपल्यावरती राहतो. म्हणून चिमूटभर तुम्हाला लाल चंदन जे आहे तर ते टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजलसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर एक चमचाभर तुम्हाला शुद्ध गाईचं दूध जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि तसेच तुम्हाला थोड्याशा अक्षदा, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, तर त्या थोड्याशा अक्षदा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः. या दोनपैकी जो प्रभावी मंत्र तुम्हाला बोलणं शक्य होईल त्या प्रभावी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
हे स्नान करत असताना मनामध्ये कुठलेही वाईट विचार, नकारात्मकता ठेवायची नाहीत. अगदी शुद्ध मनाने, चांगल्या विचाराने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करत आहे तेव्हा स्नान करताना तुम्हाला मनामध्ये असं गृहीत धरायचं आहे की मी हे स्नान केल्यानंतर माझ्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होणार आहेत. स्नान करून झालं की स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि या दिवशी जर तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर मी सांगेल आवर्जून आवर्जून तुम्ही हे व्रत करा. अनंत चतुर्दशीचं व्रत हे अतिशय प्रभावी व्रत मानलं जातं. जो पण व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या या 100% दूर होतात. पांडवांनी सुद्धा हे व्रत करून युद्धामध्ये यश मिळवलं होतं आणि म्हणून आपण सुद्धा हे व्रत करून आयुष्यातील अनेक अडचणी कमी करू शकतो. हे व्रत कसं करतात तर संपूर्ण दिवस फलाहार तुम्हाला घ्यायचा आहे आणि सायंकाळी तुम्ही हे व्रत सोडू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही उद्याच्या दिवशी अनंत चतुर्दशीचं व्रत हे करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर स्वच्छ पुसून काढा, पिवळी फुलं अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा. बाप्पा तुमच्या घरामध्ये अजूनही विराजमान असेल, तुम्ही उद्याच्या दिवशी त्यांचं विसर्जन करणार असेल तर बाप्पांना सुद्धा दुर्वा फुलं अर्पण करा, झेंडूची फुलं अर्पण करा. जास्वंदाची फुलं असेल तर तेही तुम्ही अर्पण करू शकता, कारण बाप्पांना जास्वंदाची फुलं प्रिय आहेत आणि झेंडूची सुद्धा फुलं बाप्पांना खूप आवडतात. तसेच उद्याच्या दिवशी बाप्पांचं विसर्जन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करून तुम्हाला या काही सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.